अस्तित्व आता जवळपास संपुष्टात आल्यात जमा आहे. धन्यवाद पंकज तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. राजकारणाकडून स्पोर्ट्सकडून वळूया राजकारणाकडे. राष्ट्रवादी काँग्रेसनं अहमदनगरमध्ये मेळावा घेतला. उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेश कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांच्यासह 3 मंत्री यावेळी उपस्थित होते. यावेळी अजित पवार यांनी महायुतीवर तर जितेंद्र आव्हाड यांनी गोपीनाथ मुंडे यांच्यावर टीकास्त्र सोडलं. महायुतीमधील 5 जण ही बुजगावणी आहेत असा टोला अजित पवार यांनी लगावला.
श्री दीपक शिवाजीराव नागवडे साहेब.
सारखी ती महायुतीच्या संदर्भात ती 5 लोक उभी राहतात, अशा हात करतात, कुठं कुठं ती शर्ट जातोय, बनियन जातोय, काय कुणाला कळना. बरं हातही खाली घेता येईना कारण दुसऱ्यांनी पकडलेला असतो, त्याला वाटतं अरे कसं काय खाली घ्यायचं. त्यांची अवस्था. परवा कुठं गेले त्या आमच्या जयसिंगपूरला आणि तिथं चाबूक घेतला, चाबूक कसा हाणायचा तीच माहिती नाही. कधी बैलगाडी चालवली यांनी, त्याला चाबकाला वाती असती का नाही ही पण यांना माहिती नाही. वादी.
तर याच मेळाव्यात बोलताना जितेंद्र आव्हाड यांनी गोपीनाथ मुंडे हे ज्या कार्यक्रमात जातील त्याचे ते मंत्री होतात अशी खोचक टीका केली.
गोपीनाथ मुंडे ते जिथे जिथे जातात तिथे तिथे ते वेगळे मंत्री असतात. बीडमध्ये दुष्काळाच्या निमित्ताने ते कधी गेले नाहीत, पण जेव्हा भाषण झाले तेव्हा ते कार्यकर्त्यांसमोर, शेतकऱ्यांसमोर म्हणाले, काळजी करू नका, या पुढचा शेतकी मंत्री मीच आहे या देशाचा, तुमचा सगळा दुष्काळ वगैरे साफ करून टाकेन. आपण जेव्हा तुम्ही खासदार होतात तेव्हा कुठे होतात? आता ते नगरला येतील आणि तुम्ही सगळ्यांनी प्रश्न विचारला की आमच्या पैशाचं काय, आमच्या बँकेचं काय, की म्हणतील काळजी करू नका, पुढचा फायनान्स मिनिस्टर मीच आहे, तुमचे सगळे प्रश्न मिटवून टाकतो. प्रत्येक जिल्ह्यात गेलं की वेगवेगळे मंत्रीपद धारण करतायत.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी राष्ट्र